नमस्कार मित्रांनो, मी मानवेश बारी आणि मी तुम्हाला आज सिक्युअर मीटरची रिडिंग, जे आपले हाय टेन्शनचे जे मीटर असतात 11 kVच्या वर, त्याची रिडिंग MRI मशीनमध्ये कशी घेतली जाते ते मी तुम्हाला आता प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. हे आपलं MRI machine आहे आणि हे आपलं मीटर आहे, हाय टेन्शन HT reading याला म्हणतात. तर चला मी तुम्हाला प्रथमतः आपलं MRI on आहे ते ऑफ करून दाखवतो. आणि ही मीटर टू MRI हे केबल आहे ही. हे बघा, ही प्रथमतः रिडिंग घेण्याच्या अगोदर सेन्सर असतात मीटरला, हे परफेक्ट सेन्सर टू सेन्सर हे मॅच करायचे असतात अशा प्रकारे. हे पहा, हे असे मॅच केल्यावर मग ही केबल आपल्याला इथं जॉईन करून घ्यायची असते. हे पहा, हीच ती केबल आलेली आहे. हे पहा, आता आपल्याला MRI on करून घ्यायचा आहे. आपला MRI on झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपला MRI on झालेला आहे, मीटर सिक्युअर आहे. हे पहा, हे मीटर सिक्युअर आहे. इथे ऑप्शन दिला आहे सिक्युअरचा, किती नंबरला, 7 नंबरला. हे पहा, सिक्युअर DLMS. तर इथे आपल्याला 7 नंबर आणि एंटर दाबायचं आहे, एंटर. आता बघा, आता इकडे आपल्याला मीटरची रिडिंग घ्यायची आहे, तर इकडे 1 नंबरला रीड मीटर डाटा म्हणून एक ऑप्शन आहे, आपल्याला 1 नंबर दाबून आता बघा रीडिंग चालू होईल. बघा, आपली रीडिंग चालू झालेली आहे, आता तुम्ही पाहू शकता. हे बघा, ही रिडिंग यायला आहे ना आपल्याला नाही नाही करताना 10 ते 15 मिनटं जातात. आता मित्रांनो, आपली रिडिंग आलेली आहे, पण आपल्याला आता चेक करायचं आहे की रिडिंग ही नक्की आली आहे की नाही MRI मशीनमध्ये. त्यासाठी आपल्याला आहे ना, बघा इकडे 6 नंबरला स्पेस म्हणून हे दिलेलं आहे, ऑप्शन दिलेलं आहे. तर आपल्याला 6 नंबर दाबून आपल्याला इकडे दिलेलं आहे आपले स्पेस किती आहे तो, आणि आपल्याला रिडिंग चेक करायचे आले आहे की नाही, त्यासाठी इकडे शो डिटेल म्हणून दिलेलं आहे. तर आपल्याला यस करायचं आहे. नो केलं तर आपल्याला जी रिडिंग घेतली आहे ती दिसणार नाही, यस केल्यावरच दिसेल. हे पहा, आता आज तारीख किती, 1/8/2025 आणि आपल्या मीटरचा सिरियल नंबर बघून घ्यायचा आहे 1455000. हे बघा, 1455000. तुम्हाला मी जवळून दाखवतोय, हा पहा, आणि 1/8/2025 आणि आपल्या मीटरचा सिरियल नंबर इकडे पण 1455000 सिक्युअर मीटर, आणि इकडे पण सेम आहे. तर अशा प्रकारे सिक्युअर मीटरची रिडिंग MRIमध्ये घेतली जाते. जे MSCBमध्ये रीडर आहेत ही त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. हे पहा, ज्यांना नाही समजलं असेल त्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Contact Number देईल, त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून कसं करायचं ते मी तुम्हाला सांगेल. आता आपल्याला 0 करून एक्झिट करायचं आहे. रिडिंग कंप्लीट झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. हे.